जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे काठापूर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथे काठापूर केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे काठापूर मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या आंबेगाव मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा द्वादशम हिंदकेसरी बकासूरसुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक 3 मध्ये तास क्रमांक 5 मधून पाहिलेला आहे. मित्रांनो, आजच्या या आंबेगाव मैदानामध्ये बकासूरचा पायरा होता तो शेवाळ्याबांचा पाखऱ्या. बकासूर आणि शेवाळ्याबांचा पाखऱ्या गट क्रमांक 3 मध्ये गट पास झालेले आहेत. मित्रांनो, गट क्रमांक 3 मध्ये बकासूरच्या गटामध्ये काटाकीर लढत झाली होती आणि त्याच लढतीमध्ये शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने निकाल घेतलेला आहे व गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.